तर आता आपण जाणार आहोत दिवा रेल्वे स्टेशनच्या इथे मच्छी मार्केट भरतं. तर आता तिथे पण पाहूया की आपण काय काय मच्छी आहे आणि तिथला रेट पण पाहूया. इथून ते मच्छी मार्केट 5 मिनिटावरती आहे. तर आता आपण असं चालत चालत जाणार आहोत. दिवा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर ना तुम्हाला इथे हे भाजीवाले दिसतील आणि यांच्याकडे ना तुम्हाला बघा इथे तुरीच्या शेंगा, त्यानंतर पापड्या, त्यानंतर इथे बघा हरभरे, तर असे ना ह्या भाज्या पाहायला मिळतील. आणि बघा एकदम फ्रेश आहेत. तर असंच पुढे जाऊया. तर यांच्याकडे भेंडी पण बघा एकदम मस्त. कशी काकी भेंडी?
भेंडी 25ला पाव, गावठी भेंडी.
25ला पाव आहे गावठी. आणि गवार
गवार 30 रुपये.
30 रुपये. तर बघा एकदम फ्रेश अशी भाजी आहे.
गावठी घेवडा आहे.
त्यानंतर इथे तुरीच्या शेंगा 30 रुपये पाव. तर बघा मस्त, म्हणजे एकदम तुम्ही बघितलं तर एकदम फ्रेश आहे एकदम. हे बघा बघू शकता एकदम 30 रुपये पाव आहे. आणि पापडी कशी आहे ही?
ही पावटा 30 रुपये पाव.
तर पावटा आहे 30 रुपये पाव आहे. आणि ह्या गावठी शेंगा आहेत का?
हो, 40ला पाव.
तर 40ला पाव आहेत गावठी.
गावठी घेवडा
तर गावठी भाज्या म्हटले की थोड्याशा महाग पण असतातच. तर आणि त्यांच्याकडे जे आहेत ना ते एकदम फ्रेश आहेत. आणि मेन म्हणजे मिरची पण बघू शकता. मिरची कशी आहे गाई?
30 रुपये पाव, 50ला अर्धा.
30 रुपये पाव, 50ला अर्धा. तर बघा ना इथे असे आहे ना, म्हणजे हे आपले दिवा रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्या बाहेरच आहेत ना ह्या सर्व अशा म्हणजे टोपल्यामधून घेऊन बसलेले असतात. तर एकदम अशी फ्रेश अशी भाजी आहे यांच्याकडे. तर इथे बघा आपल्याला शेंगा पण इथे पाहायला मिळतील. शेंगा कशी आहे ताई? 40ला पाव आहेत. आणि ह्या सर्व आहेत ना गावठी भाज्या आहेत. तर यांनी आणि लावल्यात पण एकदम पद्धतशीर ना, त्यामुळे बघायला पण खूप मस्त वाटतात. हे बघा पावटा आहे. पावटा कसा आहे? 30ला पाव आहे. गावठी शेंगा आहेत. भेंडी पण बघा मस्त. भेंडी कशी आहे काकी?
30 रुपये.
20 रुपये पाव. तर काळा राजमा आहे 30 रुपये पाव. आणि ह्या इथे आहे
या पण 30ला पाव, 50ला अर्धा. चवळीच्या आहेत
30 रुपये पाव. आणि ह्या
त्या बी 50ला अर्धा, 30ला पाव.
बघा 50ला अर्धा आहे, 30ला पाव. तर अशा तुम्हाला फ्रेश आणि गावठी भाज्या पाहिजे असतील ना तर इथे दिवा रेल्वे स्टेशनच्या अगदी बाहेरच बसतात या. त्यानंतर इथे बघा हे शंख आहेत, यांना कोके पण बोलतात. तर आपण बघूया कसा वाटा आहे.
20 रुपये.
20 रुपयाला. काय बोलतात यांना?
कुबड्या.
कुबड्या, कुबड्या. तर बघा प्रत्येक जण वेगवेगळे होतात. म्हणजे आमच्या इथे यांना कोके बोलतात, काही शंख बोलतात. आता ह्यांना विचारलं तर ह्यांनी मला सांगितलं की यांना कुबड्या बोलतात. तर इथे बघा बोरं सुद्धा आहे. आणि बोरं कशी आहेत?
10 रुपये वाट.
10 रुपये वाटा. तर आपण एक खाऊन बघूया कसं आहे ते. त्यानंतर इथे तुम्हाला गावठी कोळंबी दिसेल. बघा 50 रुपये वाटा आहे. एकदम बारीक बारीक आहे बघा. जिवंत आहे, जिवंत आहे, बापरे जिवंत आहे हे बघा बारीक. तिकडून खाडीतनं घेऊन येता का?
हा.
तरी बघा कोळंबी आहे बारीक.
50ला.
बघा 50ला वाटा आहे, गावठी आहे. इथे आल्यानंतर ना तुम्हाला जर सुकी मच्छी वगैरे पाहिजे असेल ना तर इथे पण तुम्हाला इथे मिळेल. हे बघा
20 रुपयाला.
20 रुपये.
कसे वाटे ठेवलेत?
20ला, 50ला.
तर बघा 20-20 रुपयाला, 20, 50 असे वाटे लावलेले आहेत इथे. तर आता आपण असं इथे बाजूला येऊया. तर इथे बघा खेकडे आहेत, ताईंना विचारूया खेकडे कसे आहेत ताई?
300, 250.
तर 300 रुपयाला. किती आहेत हे?
8 आहे.
आणि इथे छोटे छोटे आहेत, हे 250 रुपयाला आहेत. मी आलेली आहे दिवा रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूलाच हे फिश मार्केट आहे. तर आता आपण इथे पण बघा केवढं मोठं आहे, लांबच्या लांब आहे. बघूया काय काय मच्छी आहे ती. तर इथे वाकटी आहे, कशी आहे वाकटी?
100ला एक.
100ला एक आहे. त्यानंतर इथे बघा बांगडे आहे, कुपा मासा, मुशी. मुशी कशी आहे? 100ला. आणि हा पाकट आहे ना. आणि इथे हे चोर बोंबील आहेत. तर पुढे येऊया. तर पुढे पण तुम्हाला इथे बघा यांच्याकडे खेकडे भेटते. खेकडे कसे ताई? लाल मासा, इथे ढोमी आहे, बांगडा. आणि इथे पण बघा तुम्हाला जर मोठे नको असते तर छोटे पण ढोमी मासे आहेत. आणि इथे पण हा बघा मोठा बांगडा आहे. कसे ते? तर 200 रुपयाला वाटा आहे. मुशी आहे, ती मुशी साफ करतायत. तर मुशी थोडीशी आपण वेगळी साफ करतो. तर इथे बघा यांनी मुशी साफ करायला घेतलेली आहे. त्यानंतर यांच्याकडे पण तुम्हाला इथे पाकट, मांदेली, ढोमी अशी वेगवेगळी मच्छी इथे पाहायला मिळेल. करली 100ला एक. तर बघा 100ला एक आहे. त्यानंतर इथे कुपा मासा आहे, बांगडे आणि ते साफ केलेली कोळंबी आहे. आणि टोळ मासा कसा आहे बघा 200ला एक आहे. त्या दादांकडे आपण बघूया, इथे कोळंबी आहे. हा कसा वाटा आहे कोळंबीचा? 100 रुपये. तर कोळंबीचा वाटा जो आहे तो 100 रुपयाला आहे. तर आणि ते ही कुठली ही बांगडा आहे का? तर इथे बघा एकदम छोटे बांगडे आहेत, 100ला वाटा आहे, कर्दी आहे. या ताईंकडे पण आपल्याला बघा कुपा मासा आहे, बांगडा. आणि बांगड्यांमध्ये मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं तुम्हाला 2-3 प्रकार पाहायला मिळतील. तर इथे तारली आहे. त्यानंतर इथे बघा एक काठ बांगडे आहेत, कोळंबी आहे साफ केलेली, मांदेली, सुरमई आहे ना? सुरमई कशी आहे?
सुरमई 1000 रुपयाचे.
तर 1000 रुपयाची सुरमई आहे. त्यानंतर इथे पण तुम्हाला बघा मांदेली, बांगडे. त्यानंतर इथे बघा तारली, तारली येत नाही, तारली आहे. कसा वाटा आहे तारलीचा?
50ला आहे, 100ला आहे.
ओके, हा 50ला वाटा आहे आणि हा 100चा वाटा आहे.
कोणते वाम आहे,
तर इथे बघा ही वाम आहे.
मोठे बांगडे आहेत.
त्यानंतर इथे साफ केलेली कोळंबी आहे, मांदेली. मांदेलीचा वाटा कसा आहे? 50 रुपये. इथून पाठीमागून अशी ट्रेन जाते. म्हणजे मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की हे दिवा रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूलाच हे फिश मार्केट आहे. तर असे एक एक करून आहेत ना इथे असे हे बसलेले असते. म्हणजे तुम्हाला जर एका ठिकाणी, म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी नसतील घ्यायचे, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पण मच्छी घेऊ शकता. तर इथे वाम बघा केवढी मोठी आहे एकदम.
त्यानंतर इथे बघा ही सुरमई ठेवलेली आहे, टोळ, त्यानंतर इथे बांगडे आहेत. हा कुठला मासा आहे काकी?
नारबी आहे, कोलबी आहे, खापी आहे, खापी आहे.
ओके, नारबे. आणि हे ओके, तर बघा कशी आहे ती?
ती 200ला 3 आहे.
200ला 3. आणि ते साफ केलेली कोळंबी
ही साफ केलेली 100ला वाटा आहे, लावून देणार.
100ला वाटा. ते इथे बघा अशी पूर्ण अशी साफ करून ठेवलेली आहे. तर आता यांच्याकडे पाहूया काय काय मच्छी आहे. तर इथे पण आपल्याला कुपा आहे, टोळ मासा आहे, त्यानंतर मुशीचा मावरा आहे, तर सौंदाळे आहे, 200ला वाटा आहे, पापलेट, हलवा, त्या बोंबील आहे 200 रुपये. या दादांकडे पाहूया काय काय मच्छी आहे. या दादांकडे आपल्याला अशी खूप मोठी मोठी अशी मच्छी पाहायला मिळते. कसा वाटा आहे? 200 रुपये. ओके, 200 रुपयाला वाटा आहे कोळंबीचा, तुम्हाला थोडा जास्त असा लावून देतील. ही आहे 600 रुपयाची सुरमई आहे आणि इथे ही 500ची आहे. त्यानंतर इथे हलवा आहे. हलवा कसा आहे? इथे बोंबील, पापलेट, साफ केलेली कोळंबी, मांदेली, कुपा मासा, मुशी आणि इथे बांगडे. तर अशी ही वेगवेगळी मच्छी तुम्हाला दादांकडे इथे पाहायला मिळेल. आणि यांच्याकडे पण तुम्हाला बघा इथे वेगवेगळी अशी मच्छी मिळेल पाहायला. कोळंबी आहे, साफ केलेली कोळंबी, छोटे पापलेट, ते छोटे पापलेट 300 रुपयाला आहेत आणि मोठे जे आहेत ते 500 रुपयाला आहेत. तर यांच्याकडे इथे बघा टोळ, कुपा मासा, पापलेट, बोंबील, राणी मासे, त्यानंतर कोळंबी आहे. तर अशी बघा तुम्हाला अशी मोठ्या मोठ्या अशा वेगळ्या वेगळ्या मच्छी पाहायला मिळते. त्यानंतर इथे हलवे आहेत. तर ही मोठी सुरमई बघा कट करून ठेवलेली आहे. तर आता आपण इथे जाऊया. इथे बघा गर्दी आहे, तर आपल्याला आता रेट विचारूया. आपल्याला जर रेट विचारता आला तर आपण विचारूया. इथे तर बघा केवढी मोठी टोळ आहे. तेव्हा हलवा आहे, राणा मासा, त्यानंतर तारली येत नाही, तारली, पापलेट, बोंबील, त्यानंतर इथे ही आहे कोळंबी आहे. तर हा बघा कुपा मासा आहे, हा तुम्हाला किलोवरती मिळेल.
आणि बागडे.
बांगडे आणि राणा मासा आहे.
गरगडे बोंबील.
तर आता इथे पण यांच्याकडे सुरमई, पापलेट. आता या काकींकडे पण पाहूया काय काय मच्छी आहे ती. तर यांच्याकडे बघा दोन प्रकारचे वाम आहेत. तर इथे काळी वाम पण आहे आणि पिवळी पण वाम आहे.
वाम नाही आहे ताई, मोडच आहे.
मोडच आहे का तो?
हा, ह्यो चिताडा आहे, या वाम आहे,
ती वाम आहे ना? तर इथे बघा वाम आहे, त्याचा जिताडा मासा आहे,
तांबूस आहे आणि इकडं आहे. हे बघ भाऊ.
त्यानंतर इथे बांगडे, हलवा, सुरमई, बोंबील आणि इथे पण बघा ही सुरमई. तर अशी ही वेगवेगळी मच्छी तुम्हाला. तर आता इथे बघा वाम कट करतायत.
आता आपण रस्त्याच्या एका साईडला बघितली की काय काय मच्छी आहे. आता आपण रस्त्याच्या त्या साईडला जाणार आहोत आणि तिथे पण पाहणार आहोत काय काय मच्छी आहे ती. मला लांबूनच इथे खूप सारी अशी गर्दी दिसते, तर आपण गर्दीतनं वाट करून आहे ना आपण बघूया की त्यांच्याकडे काय काय मच्छी आहे ती. तर चला आता आपण रस्ता क्रॉस करून जाऊया. तर आपल्याला खूप सारी अशी गर्दी दिसते, तर मला तिथे वाटत नाही जायला भेटेल. तर त्यांच्याकडे आहेत ना खूप सारी अशी मोठी मोठी अशी मच्छी आहे. तर आपण बघूया काय काय मच्छी आहे. तर बघा हलवा आहे, सुरमई, सुरमई कशी आहे ही? वाम आहे, कोळंबी, बांगडे, ते रावस आहेत. आणि रावसचे बघा मस्त असं मोठेच्या मोठे असा वाटा लावलेला आहे. तर आता इथे बघा ना, इथे आलात ना की एका साईडला पण तुम्हाला खूप मोठीच्या मोठी अशी मच्छी पाहायला मिळेल. तर इथे तर ही बघा टोळ, मुशी, सुरमई आणि मांदेली तर बघा पूर्ण बादली भरूनच आहे. आणि कसा वाटा लावलाय? 50चा वाटा आहे. हे बघा बांगडे, हलवा, तर इथे कट करतायत. तर या दादांकडे पण आपल्याला बघा इथे साफ केलेली कोळंबी, कुपा मासा आहे आणि मोदकं आहेत ना, तर इथे मोदकं आहेत.
मोदक मोदक. हे कुपा आहेत, हे बांगडा आहेत, हे टोकं बांगडा आहेत, हे जितारीचा काटा आहे, टोल आहे.
तर हा जितारीचा काटा आहे, हे फक्त आहे ना तुम्हाला म्हणजे किलोवरती भेटतो का हा?
हो, किलोवरती.
तर किलोवरती मिळतो, त्यामुळे हा असा कट करून देतात. हे बघा, तर या ताईंकडे पण आपल्याला बघा अशी वेगवेगळी अशी मच्छी आहेत. म्हणजे इथे ना, इथे या मच्छी मार्केटला आल्यानंतर आहेत ना असे हे टोपल्यामध्ये घेऊन असे बसलेले असतात. तर यांच्याकडे पण प्रत्येकाकडे अशी वेगवेगळी मच्छी आहे. हे बघा,
400 3 400ला 3.
तर इथे पण बघा अशी वेगवेगळी मच्छी आहे, साफ केलेली कोळंबी, टोळ मासा. त्यानंतर इथे बघा म्हणजे तुम्हाला मुशी, करली, तर या काकींकडे पण तुम्हाला अशी खूप सारी अशी मच्छी पाहायला मिळेल. त्यानंतर असंच आपण पुढे जाऊया. तर इथे बघा ना, हे एका साईडला अशी खूप सारी अशी मच्छी घेऊन बसलेले. तर आता यांच्याकडे फक्त कोळंबी आहे. कशी आहे कोळंबी ताई?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर 500 रुपये किलो कोळंबी आहे. त्यानंतर या दादांकडे पण इथे आपल्याला खूप सारी अशी कोळंबी पाहायला मिळते. कशी आहे दादा? सेम 500 रुपये किलो. तर बघा मस्त आहे एकदम, 500 रुपये किलो आहे. तर असंच आता आपण पुढे जाऊया. तर इथे पण तुम्हाला बघा या काकींकडे असे वेगवेगळे, तर मच्छी साफ करली 50ला. तर इथे बघा 50ला वाटा लावलेला आहे. त्यानंतर इथे ही कशी कोळंबी?
150ला पाव.
150ला. हो हो, 150ला पाव आहे.
150ला पाव.
आणि किलोवरती घ्यायची तर 600 रुपये किलो.
600 रुपये.
हो, तर आता इथे यांचा व्हिडिओ काढते, तर मला सगळेजण विचारतायत यूट्यूबचं नाव काय आहे, तर मी यांना नाव पण सांगितलेलं आहे, तर ही लोकं बघतील आपला व्हिडिओ. त्यानंतर यांच्याकडे पाहूया. इथे बघा एकदम बारीक बोंबील आहेत. कसे ताई? 100ला वाटा आहे बारीक बोंबील. काय याची चटणी करणार काय?
350ला जोडी आहे, 300ला.
तर बघा बारीक बोंबील आहे, त्याची आपण चटणी करू शकतो मस्तपैकी. त्यानंतर इथे कोळंबी आहे. कोळंबीचा वाटा तर 200 रुपये वाटा आहे आणि इथे छोटा वाटा घेतला तर 100 रुपये. बांगडे, कुपा मासा, मांदेली आणि इथे ही बारीक कर्दी आहे. शिंगाडा कसा वाटा आहे? तर शिंगाडा आहे 100 रुपये वाटा आहे. त्यानंतर आता आपण इथे यांच्याकडे आल्यानंतर आहेत ना इथे बघा खेकडे. कसे आहेत खेकडे? 200 रुपये खेकड्याचा वाटा आहे. आणि हा कुठला मासा आहे?
50ला.
हा की कुठला मासा आहे?
50. ते कालेचे लाल निवटे बोलतात.
तर बघा लाल मासे आहेत, गावठी मासे आहेत. तर बघा न्यूटे ना, हां, तर हे न्यूटे आहेत.
हा, लाल निवटे. हा, लाल.
आणि हा कसा वाटा आहे?
50.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दिवा फिश मार्केट दाखवलेला आहे आणि दिवा फिश मार्केटमध्ये काय काय मच्छी आहे आणि त्यासोबत तुम्हाला रेटसुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.